काय झालं का पोरी?
का गं रान?
तू रान.
तू चिनाल.
तू छिनाल.
तू तू या त्याची बायको.
या त्याची बायको.
अगं तो ग तो रुमालवाला. काय रुमाल आहे बाई तो? तो बाई तो. अरे अरे, रुमाल काढून घेतला त्यानं.
भाऊ ना रुमाल सोडता का डाय?
हा हा ना, पाहिलं.
तू ये ना.
हा.
तू त्या बाबाने बायको.
कोणता बाबा ग?
तो काय बाबा बसेल ना.
अगं तुम्हाला नवऱ्याची बायको.
आणि तू माझी बायको ग.
अगं नालायक, तू बाई मी बाई, तुझा माता बसून का?
म्हणजे बाय बायांचा टाळा बसत नाही, बाय बायांचं लग्न होत नाही, आपडी थापडी बहिणी पापडी हे बी नाही.
नाही. नाही. ए, ते पण नाही. आला मावशी.
हा.
आज वार बाजार ए मथुरेचा चला खाना.
गुरुवार. मोतीराम भाऊचा चहा.
चला खाना.
चहा.
आलो होती ना ग.
येलो होती, मला बी भेटली होती ना.
अगं मावशी, सर्व मुली नटून खटून आल्या.
बर.
एकी वेळ घेतलं काय, नेसलं काय?
बर, पहिला नंबर.
कर मावशी.
काय नाही तर दपार म्हण.
ए नमस्कार बोलली का?
नमस्कार म्हणायचं. बरं, तू काय घेतलं?
मावशी, मी विकायला घेतला खवा.
हा? विकायला घेतला खवा, माल आहे नवा, उघडा खिडकी खाऊ द्या हवा, बफाराना वास मारस नाव.
खाऊ दे हवा कशाला ग? हा, गरम पण लय होतंय.
शिंगार,
शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, वटाल लाली, डोळ्यात काजळ, माझ्या साडीचं नाव धूम धडाका.
पैंजण, बांगड्या, लाली, काजळ. तुझ्या साडीचं नाव? हा, माझ्या पण साडीचं नाव आहे.
धूम धडाका. वा मावशी, ब्युटिफुल.
नाही वा, गदडी झेंडू ना फुल.
अय नालायक, अगं ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली आहे.
मग एवढं काडी कचरा समजाच का मला?
गदडी म्हणते का मग?
मग बरोबर आहे, तू काय बी म्हणशे का मग?
कशाला काय पण म्हणत?
काय पण म्हणेल.
तुझ्या साडीचं नाव काय?
तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
धूम धडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मरी मायना तडाखा.
काय? लाव तुझ्या तडक्याला आकार झाला. सिंगार बाजार कसं जाते?
कशी जाते?
आत्ता बाजार कशी जाते?
आत्याबाई जाते आणि तू काय मुक्कामे राहते?
तू इकडं काय, मी येते साडे आणि.
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बरं नमस्कार. तू काय घेतला?
मी का मावशीबाई, मी काल घेतलं ताक.
हा, विकायला घेतला ताक पाक.
माझं मन आहे पाक, तू नाही का ते बाबा खजनवा तो सफेद पटगावाला.
कोणता बाबा याको सफेद रुमाल बांधी संपडेल तो.
हा.
त्या बाबाला माहिती नाही आई मावशी कितली मस्ती माहिले म्हणे सण बागे बागे जासू ना बाबाना बटा रसा वडील येसू. बाबाला बी काय असू हिरा ना बरोबर की जाणून येत ना बसेला, मग आपला बी नंबर लटकी घ्या. पण रातभर बस ना तरी टाय बसू देणार नाही. तुमले नाही सांगितलं होतं तमाशा देखाल यावा ना. येतात तर काना कोपरा मग बसता पुढे जी बस ना. वाघर सकाळी असून मी 4 वाजाले बाबाने थंडी काढाले व देख ना बाबा कसा बटेले जागेच मांडी मा धाबी बसले.
कशाला हो? शिंगार का मावशीबाई?
शिंगार, पैंजण, या भावना तंगड्या बांगड्या, लाली, काजळ.
पाच पंजन, हातात बांगड्या, बांगड्या, होटाल लाली, डोळ्यात काजळ, माझ्या साडीचं नाव सब कुछ दिखता है.
तुझ्या साडीचं नाव आणि कुठे काय दिखताय?
अय, माझ्या साडीचं नाव आहे ते.
काहीच नाही दिखताय तरी नुसता चाटा मारताय. आणि म्हणे सब कुछ दिखताय. देखा साठे भाऊ एक तास पहिले येऊन बसताय तरी बी नाही दिखताय. खाली बटी सन डुकी डुकी देखताय.
माझ्या पण साडीचं नाव आहे.
काय नाव
सर्व झाकून ठेवताय.
बाजारी का जाते?
कशी जाते?
साधे आणि सरळ.
बरं, सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या, चला मग, चला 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 बाजाराला.
आल्या. हय, कुठे चला? अगं तू घेतलं काय, टोचलं काय, खोसलं काय? तुझी बोबळ बाजार चल.
म्हातारी बाई हे टोचत बी नाही, खोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत जाय, खोसत जाय, घालत जाय, पण त्या उसाता राहील नाही.
अगं डोक्याला फुल कमी लागला.
एवढा शिंगार करत नाही, विकण्यासाठी घेतलं रताळू.
काय? अगं मावशी, आज माझा उपास होता, संपूर्ण बाजार फिरली, रताळ काय रताळची म्हैस सुद्धा नाही गावली मला.
हा बर. हा हा, काय कर, रताळूचाच बाजार बसला ना.
ए पागल, हे सगळे माणसं आहे माणसं.
कोण म्हणे माणसं आहे?
मी म्हणती मग हा
हे माणसं नाही, हा वरचा पाला पाचोडा आहे. हा पाला पाचोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू आहे. त्या बाबाकडे पेशंट मुयाना डाल काही
कोणता बाबा ग?
अहो काही फेटा बांधे सण बसले ते.
अगं मावशी, त्या बाबाचा पाला संपूर्ण पिळा होता, पाला पिळा झाला.
हा हा, निस्ता पाला पिवडा वहिले, पण मुया हे पोसाय राय ना.
चला.
चला ग.
दिवस उगवून किती वर आला बाजार पुढे सारा, झरर गेला. दिवस उगवून किती वर आला बाजार पुढे सारा, झरर गेला. दिवस उगवून किती वर आला बाजार पुढे सारा, झरर गेला. दिवस उगवून किती वर आला बाजार पुढे सारा, झरर गेला. दिवस उगवून किती वर आला बाजार पुढे सारा, झरर गेला. दिवस उगवून किती वर आला बाजार पुढे सारा, झरर गेला. दिवस उगवून किती वर आला बाजार पुढं सारा गेला दिवस उगवून किती वर आला बाजार पुढं सारा गेला. गौरी गावा गेल्या महिना झाला, गौरी गावा गेल्या महिना झाला, वीर धाकटा बाई घरात एकटा, वीर धाकटा बाई घरात एकटा, वीर धाकटा बाई घरात एकटा, वीर धाकटा बाई घरात एकटा. तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला, तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला, तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला, तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला, तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला, तसा भुकेला पाण्यात टाकीला मी बाई मथुरेला घोडा हाकला. किती वर आला बाजार पुढं सारा गेला दिवस उगवून, किती वर आला बाजार पुढं सारा गेला.